बडेबाबा केसरी मैदानातील टॉप गट सुटला आणि प्रेक्षकांना आतुरता होती की पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा कधी दिसणार. तर मित्रांनो, गट क्रमांक चाळीस नंतर शेवटचे जे गट होते त्यांच्यामध्ये आपला सर्जा पळताना दिसला. बघताय काय सुंदर असं स्पीड लागलाय. प्रेक्षक वाट बघत होते की वेगाचा शेवट सर्जा पळणार काही, तर सर्जाचा आज पायरा होता बाळमा. सर्जा आणि बाळमा ही एवन जोडी मित्रांनो आज या मैदानात आपला गटपास होताना दिसली. एकूण बावन्न गट आहेत. सेमीचा थरार तर आपला टॉप बघायला मिळणार आहेच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि खरोखर खूप टॉपच्या लढती मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटतील. वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो जेव्हा जेव्हा मैदानात येतो तेव्हा प्रेक्षक आनंदी असतात. हार हार झाली, जीत झाली, परंतु सर्जा मैदानात येतो आणि प्रेक्षकांची मनं जिंकत असतो. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप अपडेट नाही आपल्या चॅनलवरती येत असतात. तर तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.